पूर्ण बॅक साईड आपली झालेली चौकोनी गळा बघा. घातल्यानंतर ना ह्याला जरा आकार येणार, असा घातला की इथं नॉड येणार, घातल्यावर जरा असा गळा पसरट होणार. तर आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचे. तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, लाईक नक्की करा. शोल्डर जोडताना हे आपले भाग जे असतात हे बघूनच शोल्डर जोडायचे. हे बघा, चेक करूनच शोल्डर जोडायचे, म्हणजे काय होतं आपल्याला परत बाही लावल्यानंतर ना पुन्हा प्रॉब्लेम येत नाही. कारण थोडा वेळ लागला तरी चालेल ब्लाऊजला, पण कधी पण बाही आपली व्यवस्थित आहे का बघूनच जोडायचं. आता काय झालंय, मी आपण आता शोल्डर जोडून घेऊया. आपली शोल्डर जोडून झालेले. तर बघा, मी शोल्डरची शिलाई स-, सरळच घेतलेली, तिरकी घेतलेली नाही. झालं, गेली लाईट. लाईटीने एक वैतागच दिलाय, कामच करून देना मला. तर सरळ शोल्डर जोडायची, तिरकी नाही करायची शिलाई, कारण काय होतं आपलं सगळं व्यवस्थित असेल का नाही तर अजिबात शोल्डर उतरत नाही, त्यामुळे सरळच घ्यायची शोल्डर. आता लाईट बी गेली, डोक्याला ताप. आता बाही, बाहीचं कसं असतं, कमीचा भाग पुढं असतो आणि जास्तीचा भाग पाठीमागं असतो. तर आपल्याला बऱ्याचदा काय होतं, नवीन जण नवीन शिकणारे असतात का नाही त्यांना काय होतं, प्रॉब्लेम होतो. बाही अस्तरला जोडून घेतात आणि मागचा पुढचा भाग एकच होऊन जातो, म्हणजे एका साईडीचं कधी कधी होऊन जातं. तर ही लय महत्त्वाची टिप्स आहे बघा, तर ही लक्षात घेतली पाहिजे. आपल्याला लक्षात येत नाही तर काय करायचं, हा कमीचा भाग आहे हा मशनीच्या ह्या साईडला ठेवायचा. हे बघा, ही टिप्स लय महत्त्वाची आहे बघा. हा भाग कमीचा भाग आहे, तर मी अस्तर ठेवून घेतलेले आधी पुढच्या भागाला. तर हा पुढच्या साईडला आपल्या ब्लाऊजचा पुढचा भाग असतो त्या साईडला हा भाग येणार. आणि मग मी पिसाचा भाग उलटा सुलटा बघायचा, आपल्याला उलटी बाजू वरती करायची. व्हिडिओ वाटल्यास डबल बघा, डबल व्हिडिओ वाटल्यास बघा. ही सवची बाजू आहे ती मी अस्तरवर अशी पलटी घातलेली आणि हे असं उलटं करून घेतलेले बघा. आता आपली शिलाई करून घ्यायची, लाईट पण गेली तर बाही अजिबात चुकणार नाही आपली. आणि ही झाली मागची बाही, तर ही अशीच घडी घालून ठेवायची. आता लाईट नाही म्हणून मी शिवण आहे, पण ही शिलाई मारून पलटी करायची, म्हणजे पुढच्या भागाची ही बाही झाली आपली. आता मागच्या भागाची, आता पुढच्या भागाला आपण कुठला ठेवला होता हा भाग आपण पुढे ठेवलेला ह्या साईडला तोंड करून मशनीच्या आपल्या. आता मागचा भाग शिवायचा आहे तर आली लाईट, मागचा भाग शिवायचा आहे तर आपल्याला हा मागचा भाग मशनीच्या ह्या साईडला ठेवायचा आहे, सरळ भाग इकडे ठेवायचा आहे. तर हा मुद्दा लक्षात घ्या. बऱ्याचदा काय होतं नवीन शिकणाऱ्यांचं उलटं सुलटं होऊन जातं, ते एकदम सोपं म्हणजे हाताशी होऊन जातं, एकदम चेक करायची जास्त गरज नाही. हे बघा, हे असं करून घ्यायचं. आता मी शिलाई करून घेते. कपडा आपल्याला सव्वाचा ठेवायला लागतो, म्हणजे आतमध्ये पलटी होईल. तर आता चेक करूनच पुन्हा उसवत बसा आणि परत उसवून किती वैताग येतो सांगा बघू. ब्लाऊज शिवताना सुखाचा नसतो ब्लाऊज शिवायचं, किती ताप पडतो आपल्याला. उसवायचा महत्वात लय ताप असतो या, त्यासाठी पहिल्यांदाच चेक करून आपण जोडून घ्यायचं, म्हणजे टेन्शन नाही आपल्याला. आता आपली ही बाजू अशी करून घ्यायची आणि दाब टीप घालताना आपल्याला अस्तरच्या किनारीवरूनच दाब टीप टाकायची अस्तरच्या. हे बघा अगदी जवळून बघा, अस्तरच्या किनारीवरूनच दाब टीप टाकायची, म्हणजे आपली बाही बरोबर अशी पलटी होते.
बघा कधी बाही आपण अस्तर बरोबर कटिंग करायचं, पण बाही पीस असतो तो एक्स्ट्राचा कटिंग करायचा कधीही वाढता. तर आपली बाही पण मोजून घ्यायची, बाही परफेक्ट आहे का आपल्या ब्लाऊजच्या मापाने. काय होतं, इतके ब्लाऊज आलेच शिवायला, सगळ्यांना आधीच पाहिजे, माझा आधी माझा आधी, आता कुणाचा आधी शिवू मला तेच समजत नाही. तर खूप गडबड होऊन जाते व एकटीची. आता पीस कुठं मी ठेवला ब्लाऊज गोंधळामध्ये ना, बाही मोजून घ्यायची मेन म्हणजे. हे बघा, ही मधला सेंटर आहे आपली घडी पडलेली, त्याच्यावरूनच मोजून घेते, कारण काय होतं लई गडबड झाली की. आता बघा ही जास्तची बाही कटिंग झालेली, कारण मी फॉर्म्युल्यावरून कटिंग केलेली, तर आपली शिवून एवढी उरली पाहिजे बाही परफेक्ट तर परफेक्टच पाहिजे शिवायची, म्हणजे कसं कस्टमर आपल्याकडं रिटर्न येतं आपल्याला. आता अर्धा इंच आपला ह्याच्यामध्ये शिलाईमध्ये जाणार आहे, तर अर्धा इंच आपण हे शिलाईचं शिलाईचा अर्धा इंच सोडून जसा आहे वरचा आकार तसाच देऊन घ्यायचा. व्यवस्थित ब्लाऊज शिवला म्हणजे आपल्याकडे कस्टमर पण येत असतात. आता माझे बघा फिक्स कस्टमर झालेले आहेत, ते कुठंसुद्धा जात नाही. मी गावाला यायला गेली तर माझ्याकडेच येतात, थांबतात वाटल्यास. हे बघा, हे आपल्याला एवढे शिलाई करून घ्यायची आणि वरचा भाग कटिंग करून घ्यायचा. आता कटिंग कधी करायचं, कटिंग आपली दुसरी बाही शिवून झाली की दोन्ही समान.
दोन्ही बाही एकावर एक ठेवून कटिंग करायची. आता मी इकडे ठेवून घेते. आणि आता ही ब हां ही बघा, ही मागची साईड झालेली. तर आपण ही मागची साईड अशी बाहीवर ठेवून पलटी करणार आहे. बघा, हा मागचा भाग झालेला आहे आणि हा पुढचा भाग. उलटं सुलटं बघून घ्यायचं. असल्या पिसांमध्ये पटकन उलटं सुलट उलटं सुलटं समजत नाही. त्याच्या पुढं अर्धा इंच आपल्याला शिलाईचा घालवायचा आहे. आता शिलाई करून घेऊया. थोडंसं लाईट बंद करते. तर बघा, ही दुसरी पण बाही झालेली पुढच्या भागाची. तर हा भाग असा जोडला आपण की पलटी होणार हा पुढच्या भागाची. तर आपल्याला अर्धा इंच आपल्याला कमी घ्यायची. फिनिशिंग व्यवस्थित असलं पाहिजे, आपलं ब्लाऊज वेळेवर पोचला पाहिजे. म्हणजे सगळ्या अशा मेन मेन ज्या गोष्टी आहेत, जर ब्लाऊज चुकला तरी आपल्याला तिथं त्यांनी कसं वागलं पाहिजे, कसं बोललं पाहिजे ह्या विषयावरती आपण परत व्हिडिओ करूया. कारण मी एक तर बोलत नाही जास्त आणि मग बोलायला आले की थांबत नाही. तर बाहीची बघा अशी घडी घालून घ्यायची व्यवस्थित, एकावर एक ठेवून. तर म्हणजे आपल्याला बाही पण कधी वर खाली आहे का इथं चेक करून घ्यायचं नेहमी. आणि हा मधल्या सेंटरला आपण थोडासा कट लावून घेऊया. आता ही कुठली मागची साईड आहे, तर हा सेंटर जोडून घ्यायचा बरोबर. बाही अशीच मोजून घ्यायची.
कपडा कधी अर्धा इंचच घालवायचा आपल्याला बाहीमध्ये. काय होतं माहिती आहे का, ते असे सिल्क कपडे असतात, पीस असतात आणि परत बायका आपण पण पैसे घेतो, आपण कस्टमरचा पण विचार केला पाहिजे. आपल्याला नुसतं शिवायचे म्हणून शिवायचं नाही, तर ते, ते लोकं पण खर्च करत असतात, आवडीनं साडी घेतलेली असतात, हौसानं ब्लाऊज शिवलेला असतो, त्यासाठी काय करायचं, आपण पण त्यांची काळजी घेतली पाहिजे. तर काळजीपूर्वकच शिवायचं हो का. अर्धा इंच मी कपडा घातलेला, मी अर्धा इंच सोडला होता बाहीसाठी, त्या अर्धा इंच मी शिलाई आतमध्ये घेतलेली. म्हणजे कसं पिसातून अस्तरातून पीस उचकत नाही, नाही तर एक महिना घातला, दोन महिने घातलं, साडी तर चांगली राहिली, ब्लाऊज तर खराब झाला असं होतं. शक्यतो अशा पिसातून पिसकतं अस्तर, त्यासाठी आपण शिलाईमध्ये थोडा जास्त कपडा घे घालवायचा. आपण कष्टाचेच पैसे घ्यायचे, फुकटचे घ्यायचे नाही. कसं थोडं काळजीपूर्वक आपण करायचं. आता हे बघा, हा सेंटर आणि हा सेंटर असा एक करून बघायचा. इथनं आपल्याला हा रात्रीचे चांगलं आहे, गरम करते. आता केलंय की बटाट्याचं, देव देव का? हा हात धु, हात धु की. ते असं बघा जोडून घ्यायचे सरळ. आधी सवाच्या बाजूने शिलाई घालायची. सवाच्या बाजूने का घालायची का, तर सवाच्या बाजूने शिलाई घातली का नाही तर ब्लाऊज उलटा केला. मी कसं एकाच व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला एवढं सगळं सांगितलंय. तर सरळ शिलाई का घालायची, तर आपण उलटा पीस केला की आपल्याला कपडा असा धरला की आपली सरळ कुठनं शिलाई मारायची हे लक्षात येतं. ब्लाऊज जेवढी तुम्ही सरळ शिलाई घ्याल तेवढा ब्लाऊज व्यवस्थित बसतो. तर हे असं चेक करून घ्यायचं. थांबा बाळा एकच मिनटं झालंय, बघ की जरा कालवण झालंय का.
एवढं सगळं विषय एकाच व्हिडिओमध्ये बघा कोणीच सांगितलं नसेल मी तुम्हाला इतकं, कारण मला माहिती आहे ब्लाऊज आपण किती हौसेनं शिकत असतो आणि आपली किती अपेक्षा असते आपण एकदम खास टेलरिंग बनावं म्हणून. ही बघा शिलाई झालेली. तर माझ्या चॅनेलला नवीन बघत असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब नाही जर केलं तर लाईक नक्की करा, कारण लाईक असल्यामुळे जरा इंटरेस्ट वाटतो आणि व्हिडिओ बनवायला. तुमच्या कोणी मैत्रिणी शिकत असतील तर त्यांना पण हा व्हिडिओ पाठवा. तर बघा हे असं सरळ आपला कपडा कमी जास्त असेल तरी तो बाजूला निघून जातो. आपण सव्वाच्या बाजूने शिलाई घेतली म्हणजे हे बघा. आता हे झालेले. तर तुम्हाला फिटिंगसाठी बघायचं असेल तर पुढचा व्हिडिओ मी टाकणारच आहे, फिटिंग कशा पद्धतीने करायचे तो व्हिडिओ मी टाकणारच आहे. तर आत्तापुरता हा व्हिडिओ बस झाला. तर पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे फिटिंग कशा पद्धतीने करायचं, कसं माप टाकायचं मी. तर चला धन्यवाद आणि व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा.